आता वाघाची आई. हा, अमेय तसा झोन्ड आउट असतो, म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात, मध्येच तो नसतो आपल्यात. तर हे काय लहानपणापासून आहे असं असतो नसतो?
आहे, आहे.
लहानपणापासून आहे. आणि चिडतो खूप.
हां, चिडला की चिडला तो. जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो. अ, आता त्याचे आता आम्ही म्हणतो ना, एकत्र फॅमिलीमध्ये अ, बरीच भावंडं त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आऊट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा.
हां,
मग मला ते काही कळायचंच नाही. म्हटलं तू वर का आलास? तर तो सांगायचा, आई आता खूप मोठं भांडण होणार आहे. म्हटलं तुला भांडण होणार तर तू का नाही थांबलास? ए नाही बाबा, मला खूप भीती वाटते. म्हणून तो पटकन परत म्हणजे वरती निघून यायचा. आहे इकडे काय भांडत का बसेना, काही का करेनात, त्याच्याशी याचं काही नसतं देणं नसायचं. पण तो तेवढं झालं की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून सटकायचा.
तो आता सटकत नाही, आम्हाला सटकावं लागतं आता. बरं, एक या शूटच्या दरम्यान ना, अ, काकू, एक, अ, त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला. तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे. जेव्हा तो एसी मध्ये आहे, फॅन समोर आहे, तेव्हा तो छान माणूस आहे, एकदम दिलखुलास. पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे. मग, अ, माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत, त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे. तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का?
त्याला घाम खरं येत नव्हता, आत्ता एवढ्यातच येतोय खरं तर, मुंबईत आल्यापासून. म्हणजे मुंबईत झालं, पुण्यात असताना त्याला घामाचा
मुंबईत आल्यापासून.
यायला लागला की फुटायला लागला.
प्रॉब्लेम नव्हता.
आपण सगळे तेव्हा का नाही भेटलो त्याला लहानपणीच? आत्ता का आहे तो आपल्या आयुष्यात? पण कसं वाटतंय अमेयबद्दल आता?
अं, म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून. जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटतं की अशा मुलाला मी जन्माला घालून माझ्या आयुष्याचा सार्थक झाला.
या सगळ्याचे छोटे छोटे
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.